आनंदाचे एकवीस मंत्र. गणपती बाप्पांच्या सहवासानं वातावरण कसं प्रसन्न झालं आहे. अनंत चतुर्दशीला त्यांना निरोप देत असताना नेहमीच मनात हुरहुर दाटून येते. अर्थात पुढील वर्षाच्या त्यांच्या आगमनाची ओढ आत्तापासूनच मनाला लागते. त्यांच्या या भेटीनं मिळालेली ऊर्जा आता वर्षभर पुरणार आहे याची कुठेतरी मनात खात्री असते. बाप्पाला अत्यंत प्रिय काय आहे असं विचारलं तर त्याचं उत्तर सहजच मोदक असं सगळंच देतील. पण मोदक म्हणजे काय? मोद म्हणजे आनंद. मोद निर्माण करणारा म्हणजेच आनंद देणारा तो मोदक. असं म्हणतात की बाप्पाच्या युद्धामध्ये एक दात तुटला आणि तो एकदंत झाला, तेव्हा त्याला दुखण्यामुळे नीटसं खाता येईना. मग त्याच्यासाठी हे मऊ लुसलुशीत मोदक बनवण्यात आले, जे खाऊन त्याचे पोट भरले आणि तृप्त व आनंदी झाला. मोदक एकवीस का याचंही छानसं असं कारण आहे. गणपती म्हणजे सैनिकांच्या गणांचा सेनापती. एका गणात वीस सैनिक असतात आणि एकविसावा बाप्पा. बाप्पाला त्याच्या गणांसकट नैवेद्य दिला की तो खुश होतो, म्हणून एकवीस मोदक देण्याची पद्धत आहे. मग माझ्या मनात असा विचार आला की या निमित्तानं आपल्या आयुष्यात आनंद निर्माण करतील अशा एकवीस मोदकारी गोष्टी कोणत्या, याचा या निमित्तानं विचार केला तर बुद्धीचे देवता असणाऱ्या गणपती बाप्पाला ते नक्की आवडेल. आपलं व्यक्तिमत्व खुलून दिसणं हे आपल्या शारीरिक मानसिक स्वास्थ्यावर अवलंबून असतं. आपण आनंदी असलो तरच आपलं व्यक्तिमत्व प्रभावकारी होऊ शकते. मग अशा आनंददायी छोट्या छोट्या एकवीस सवयी कोणत्या याचा विचार करूया. चेहऱ्या एक चेहऱ्यावर नेहमी हसू असावं. नव्यानं भेटणाऱ्या अपरिचित व्यक्तींकडेही पाहून हसावं. दोन, केवळ सणासुदीलाच नव्हे तर एरवीसुद्धा मित्रमैत्रिणींसाठी, नातेवाईकांसाठी थोडा वेळ अवश्य काढा. त्यांच्याबरोबर वेळ घालवणे हे आपल्या मानसिक आरोग्यासाठी खूप उपकारक असते. कारण माणूस मूलतः समाजप्रिय आहे. आपल्या जवळच्या व्यक्तींच्या संगतीत आपल्याला सुरक्षित वाटतं. तीन, रोज किमान सात ते आठ तासांची झोप घेणं अतिशय गरजेचं आहे. चार, योग्य प्रमाणात पाणी पिणं हेही महत्त्वाचं आहे. पाच, संतुलित आहाराचं महत्त्व आपण सगळेच जाणतो. सहा, रोज किमान पाच ते दहा पानं वाचणं अतिशय फायदेशीर ठरू शकतं. सात, वेळेचं नियोजन केल्यानं कामाची गुणवत्ताही वाढते आणि आपला ताणही हलका होतो. आठ, आपल्याला मिळालेल्या छोट्या छोट्या आनंदाबाबत कृतज्ञता व्यक्त करणं ही उत्तम सवय आहे.
नऊ, आवर्जून निसर्गात वेळ घालवावा. हिरवळीवर, समुद्रकाठी, नदीकाठी, गार्डनमध्ये वेळ घालवण्यानं मन आनंदी आणि ताजंतवानं वाटतं. दहा, नेहमी सकारात्मक विचार करणं तणाव कमी करते. यासाठी ठराविक सकारात्मक वाक्य रोज म्हणणं खूप फायदेशीर ठरतं. अकरा, आवडीच्या गोष्टी करण्यात एक वेगळाच आनंद असतो. लहानपणापासून असलेले छंद प्रौढपणीसुद्धा जोपायला हवेत. त्यानं आपल्या मूळ मूल ॲक्टिव्ह राहतं. बारा, इतरांना मदत केल्यानं एक वेगळाच आनंद मिळतो आणि समाधान वाटतं. दुसऱ्यांना मदत करणं हे खरं तर एक प्रकारे स्वतःला मदत करणं असतं. बारा, रोज किमान दहा मिनटं तरी ध्यान करावं. मनाच्या एकाग्रतेसाठी ध्यान आणि एकाग्रता साधन फायदेशीर ठरतात. श्वासावर लक्ष केंद्रित केल्यानं मन स्थिर होतं. तेरा, रोज संगीत ऐकण्यानंही मन आनंदी राहतं. चौदा, काहीतरी नवीन पाहावं, शिकावं, त्यासाठी थोडा वेळ काढावा. पंधरा, रोज दहा हजार पावलं चालण्याचा प्रयत्न करावा. चालणं हा केवळ शारीरिक व्यायाम आहे असं नव्हे, तर चालताना मनाला चालना मिळते, विचारांना गती मिळते. सोळा, नियमितपणे शारीरिक चाचण्या करून घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. वर्षातून एकदा त्या जरूर कराव्यात. सतरा, सोबत असणारी मंडळी, मग ते कुटुंब असो किंवा सहकारी, त्यांचं कौतुक करावं. अठरा, दुसऱ्याशी तुलना करणं कटाक्षानं टाळावं. एकोणावीस, पसारा वेळच्या वेळी आवरावा. आप कामं वेळच्या वेळी पूर्ण करणं खूप फायदेशीर ठरते. वीस, मोबाईल आणि सोशल मीडियापासून थोडा काळ दूर राहावं. शक्य असेल तर रात्री दहा नंतर फोन क्वाईट मोडवर ठेवावा. एकवीस, कोणतेही रागद्वेष मनात ठेवू नयेत. या गोष्टी केल्या तर बाप्पा आपल्यावर नक्की प्रसन्न होईल अशी आशा करायला हरकत नाही. तर मित्रांनो, हे एकवीस आनंदाचे मंत्र तुम्हाला कसे वाटले ते जरूर जरूर कळवा.